दुसऱ्या दिवशी आर्या मेघाच्या आईला बघायला तिच्या घरी गेली. त्यांची विचारपूस करून ती मेघासोबत तिच्या रूममध्ये गेली. आर्याचा उतरलेला चेहरा पाहून मेघाने तिला विचारलं, आर्या काही झालंय का? आर्या, हम्म. मेघा, काय झालं? आणि चेहरा का एवढा पडलाय तुझा? आर्या, मेघा, बाबांचं ट्रान्सफर झालंय मुंबईला. आम्हाला पुढच्या आठवड्यात जायचं आहे. आर्याचं बोलणं ऐकून मेघा शॉक झाली. तिला काय बोलावं कळत नव्हतं. अगं पण असं अचानक? आणि तुझ्या कॉलेजचं काय? आर्या, बाबांनी प्रयत्न केलाय गं, पण वरून ऑर्डर्स आहेत, सो जावं लागेल. बाबांनी आधीही माझ्यामुळे बऱ्याचदा ट्रान्सफर नाकारली होती, पण ह्यावेळी शक्य नाही असं बाबा बोलले. मेघा, आणि तुझं कॉलेज? आर्या, काकांशी बाबांचं बोलणं झालंय, त्यांच्या ओळखीने एका कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळतंय. तिथे गेल्यावर फॉर्म भरावा लागेल. मेघा, मला तुझी खूप आठवण येईल आर्या. मेघा आर्याला मिठी मारून रडत होती. आर्याच्या पण डोळ्यात पाणी आलं. मग दोघी बऱ्याच वेळ गप्पा मारत बसल्या. आर्याचा मोबाईल वाजला. आईचा कॉल होता. आईशी बोलून आर्याने मेघा आणि तिच्या घरातल्यांचा निरोप घेतला. आर्या घरी आली. आई किचनमध्ये स्वयंपाक करत होती. आर्या फ्रेश होऊन किचनमध्ये आली आणि आईला म्हणाली, आई, काही मदत करू का? आई, नको अगं झालंच आहे सगळं. तू जा बाहेर बस, नाहीतर तुझ्या रूममध्ये जा तुझी पॅकिंग करून घे. ऐनवेळी उगाच गडबड नको. आईचं बोलणं ऐकून आर्याच्या चेहऱ्यावर उदास भाव आले. आत्ताच मेघाला भेटल्यामुळे तिला छान वाटत होतं, पण आईच्या बोलण्याने ती पुन्हा उदास झाली. आईला तिची स्थिती समजत होती, पण तीही काही करू शकत नव्हती.
असेच चार पाच दिवस निघून गेले. उद्या मुंबईसाठी निघायचं होतं. आर्याच्या बाबांनी सगळी तयारी केली होती. पॅकर्स अँड मुव्हर्सकडून त्यांनी शिफ्टिंगची सगळी व्यवस्था करून ठेवलेली. त्यामुळे त्यांना कष्ट करावे लागणार नव्हते. आर्याचा उदास चेहरा पाहून बाबांना वाईट वाटलं. ते आर्याला म्हणाले, आपण उद्या जाणार आहोत. परत लवकर तुला तुझ्या मित्रांना भेटता येणार नाही. तर तू जाऊन त्यांना भेटून ये. आर्याने मानेनेच होकार दिला आणि तिच्या रूममध्ये निघून गेली. रूममध्ये आल्यावर तिने व्हॉट्सअॅप ओपन करून त्याच्या ग्रुपवर एक मेसेज पाठवला आणि सगळ्या फ्रेंड्सना कॉलेजजवळच्या कॅफेमध्ये भेटायला बोलावलं. तिने मेघा सोडून अजून कोणालाही तिच्याबद्दल काही सांगितलं नव्हतं. आज ती सगळ्यांना सांगणार होती. आर्या तिचं आवरून मेघाकडे गेली. मेघा आर्याची वाट पाहत होती. आर्या येताच त्या दोघी आर्याच्या स्कूटीवरून कॅफेमध्ये पोहोचल्या. अजून तरी कोणी आलं नव्हतं म्हणून मेघा आणि आर्या गप्पा मारत होत्या. मेघा, तू त्यांना आधीच सांगायला हवं होतंस आर्या. आता अचानक सांगितल्यावर कसे रिॲक्ट करतील काय माहीत. काय सांगायला हवं होतं? मागून निखिलचा आवाज आला तसा मेघा आणि आर्याने त्या दिशेला पाहिलं. तिचे सगळे फ्रेंड्स तिच्याकडे रोखून बघत होते. आर्याला काय बोलावं कळत नव्हतं. ती शांत बसली. ते पाहून सगळे तिच्याजवळ आले आणि टेबलवर बसले. आर्याचा उदास चेहरा पाहून निखिलने विषय बदलला. निखिल, चिल यार, we are just kidding. काय झालं? Anything serious? तू असं अचानक सगळ्यांना इथे का बोलावलंस? आर्या, सांगते रे. आधी काहीतरी ऑर्डर करूया. मला खूप भूक लागली आहे. प्रिया, हो चालेल. सगळ्यांनी आपापली ऑर्डर दिली आणि आता गप्पा मारत बसले होते. नीता, प्रिया, अविनाश, ईश्वरी, मेघा सगळे गप्पा मारत होते. सुट्टीच्या दिवसात काय काय केलं ह्याबद्दल गप्पा रंगल्या होत्या. आर्याचं मात्र त्यात काय लक्ष नव्हतं.
सगळ्यांना कसं सांगायचं हाच विचार ती करत होती. निखिलने मात्र ते ओळखलं आणि हळूच आर्याच्या बाजूला झुकून तिच्या कानात म्हणाला, हे it's okay. एवढं टेन्शन घेऊ नको. आपण सगळे फ्रेंड्स आहोत. तू सगळं शेअर करू शकतेस. त्यावर आर्याने हो मध्ये मान हलवली. निखिलला असं आर्याच्या जवळ बघून अविनाशने नीताला खुणावलं. तुम्हाला जर दोघांनाच बोलायचं होतं तर आम्हाला इथे का बोलावलं? नीता आर्या आणि निखिलकडे बघून बोलली. त्यावर निखिल लगेच बाजूला झाला आणि सरळ बसला. अविनाश त्याच्याकडे बघून गालात हसत होता. निखिलने त्याला तुला नंतर बघतो असा लूक दिला. आर्या, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. नो मी हे आधीच सांगायला हवं होतं. बट मला नाही जमलं. ईश्वरी, आर्या सगळं ठीक आहे ना? काय झालंय प्लीज सांग. आर्या, माझ्या बाबांना ट्रान्सफर मिळाली आहे. आम्ही सगळे मुंबईला शिफ्ट होणार आहे तेही उद्याच. आर्याचं बोलणं ऐकताच सगळ्यांना शॉक लागला. फक्त मेघा शांत होती. नीता, आर्या फालतूगिरी करू नको हां. प्रँक करताना जरा चांगली आयडिया शोध. त्यावर सगळे हसायला लागले कारण त्यांना वाटत होतं आर्या नेहमीसारखी मस्करी करत असेल. निखिल मात्र आर्याचं बोलणं ऐकून एकदम शांत झाला कारण तिच्या चेहऱ्यावरून ती मस्करी करतेय असं त्याला वाटलं नाही. Arya, guys I am serious. आम्ही उद्या सकाळी निघणार आहोत. प्रिया, पण असं अचानक? आणि तुझं कॉलेज? त्यावर आर्याने त्यांना सगळं सांगितलं. तिचं बोलणं ऐकून सगळे उदास झाले कारण आर्या त्यांची खूप चांगली मैत्रीण होती. तिच्या खोडकर स्वभावामुळे ती सगळ्यांची फेवरेट होती. ती नेहमी सगळ्यांशी प्रेमाने वागायची. तिच्या अशा जाण्याने सगळे भावूक झालेले. पण आपण कॉल आणि मेसेजवर टचमध्ये राहू म्हणून सगळे शांत झाले. निखिलला काही सुधारत नव्हतं. मी आलोच असं बोलून तो वॉशरूममध्ये निघून गेला.
त्याला जाताना पाहून अविनाशपण उठला आणि त्याच्यामागे गेला. बाकी सगळे आर्याशी बोलत बसले. त्यांच्याशी बोलून आर्यालासुद्धा आता छान वाटत होतं. वॉशरूममध्ये आल्यावर निखिलने आरशात पाहिलं. त्याचे डोळे पाणावले होते. अविनाशने त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला धीर दिला. निखिलला आर्या आवडत होती. अगदी लहानपणापासून. प्रेम ही भावना कळायला लागल्यापासून ती त्याला आवडत होती. तिची प्रत्येक गोष्ट तो ऐकत होता. तिला काय हवंय काय नको ह्याकडे त्याने नेहमी लक्ष दिलं होतं. निखिल अभ्यासात हुशार होता, दिसायलाही सुंदर होता. कॉलेजमधल्या बऱ्याच मुली त्याच्या मागे मागे करायच्या, पण त्याने कधी त्यांना ढुंकूनही पाहिलं नव्हतं. त्याला फक्त आर्या आवडायची. तिला पहिल्यांदा पाहिल्यावरच तो फ्लॅट झाला होता. आर्या होतीच तशी एकदम सुंदर, लांबसडक, मुलायम केस, कमनीय बांधा, गोरा रंग, चाफेकळी नाक, दाट काळे डोळे, गुलाबाच्या पाकळ्यांसारखे नाजूक गुलाबी ओठ, त्यावर एक छोटा काळा तीळ. जणू देवाने नजर लागू नये म्हणून आधीच तीळ लावून पाठवलं होतं तिला. तिला बघून बरेच जण तिच्यासोबत मैत्रीसाठी पुढे यायचे, पण निखिलने मात्र कोणाला तिच्याजवळ येऊ दिलं नव्हतं. त्याने मनातच तिला आपलं मानलं होतं. ती फक्त त्याची होती आणि कॉलेज संपल्यावर तो तिला प्रपोज करणार होता. कारण कॉलेजमध्ये रिलेशन बनवून त्याला तिच्या आणि त्याच्या अभ्यासात व्यत्यय नको होता. म्हणूनच तो इतके वर्ष थांबला होता. पण आर्याचं बोलणं ऐकून त्याला त्याच्या डिसिजनचा राग येत होता. कारण त्याने त्याच्या मनात काय आहे हे कधीच आर्याला किंवा दुसऱ्या कोणाला कळू दिलं नव्हतं. तो फक्त एक चांगला मित्र म्हणून आर्यासोबत वागत होता. त्याचं सिक्रेट फक्त अविनाशला माहीत होतं. त्यामुळे तो त्याच्यामागे वॉशरूममध्ये आलेला. निखिलच्या डोळ्यात पाणी बघून अविनाश बोलला, चिल यार, ती काय आउट ऑफ इंडिया नाही जात आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की निखिल या कथेचा नायक आहे तर असं अजिबात नाही. निखिल कथेचा खूप महत्त्वाचं पात्र आहे. आपल्या नायकाची एंट्री अशी साधी थोडीच असणार आहे. एकदम दमदार एंट्री होणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला थोडं थांबावं लागेल.